छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अब्दीमंडी येथील गट क्रमांक अकरा, बारा, सव्वीस, सदोतीस आणि बेचाळीस मधील दोनशे पन्नास एकर जमिनीचे मालकी हक्क वारसाबाबतचे अनेक याचिका अद्याप निकाली निघालेल्या नाहीत. त्यामुळे सदरील जमिनीबाबत कुणीही खरेदी विक्री व्यवहार करू नये आणि स्वतःची फसवणूक करून घेऊ नये, असं आवाहन रविवार रोजी एका पत्रकार परिषदेत देण्यात आलं आहे.
आणि वेगळी प्रॉपर्टी दाखवत असताना सन एकोणीसशे पन्नासपासून सन एकोणीसशे शहाऐंशीपर्यंत माझे पक्षकारांचे पूर्वज श्री शाह मोहम्मद खान मयत यांचे नाव सातबाऱ्याला होते. त्याच्यात हे गट नंबर आणि म्हणजे हे म्हणजे ग्यारा, अकरा, बारा, छब्बीस, सदोतीस, बेचाळीस आणि याच्या व्यतिरिक्त आणखी गट नंबर होते. तर सर्व गट नंबरपैकी पैकी फक्त ह्याच पाच गटांची ई पी करण्यात आली, बाकीची ई पी करण्यात आली नाही. आता एकोणीसशे शहाऐंशीमध्ये माझ्या पक्षकाराच्या पूर्वजांचे नाव मालकी हक्कातून कमी करण्यात आले होते. त्याच्या अनुषंगाने रेव्हेन्यू रेकॉर्डला कोणती संचिका, कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाही. माझ्या जे पक्षकार आहे त्यांचे वडील दोन हजार एकोणीसला हैदराबाद येथे वारले आणि ते वारल्यानंतर माझ्या पक्षकारांना खासरापत्रक आणि इतर कागदपत्र मिळाल्याने ते औरंगाबादला आले, म्हणजे छत्रपती संभाजीनगरला आले. आणि इथे चौकशी अंत अंती आम्हाला माहीत पडलं की कलेक्टर साहेबाकडे एक अशी अर्ज पेंडिंग आहे, त्याचा क्रमांक आहे सेवन सेवन फोर दोन हजार सोळा. त्याच्यात आम्ही सी पी सीच्या ऑर्डर दहा रूल एक प्रमाणे हजर झालो की ही प्रॉपर्टी आमची आहे आणि अर्जदारांच्या याच्याशी काही घेणं नाही. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही माननीय दिवाणी न्यायालय येथे दिवाणी अर्ज क्रमांक one nine five nine five one two thousand twenty two आम्हाला वारस घोषित करण्याकरिता दाखल केला होता. त्याच्यात माननीय दिवाणी न्यायालयाने आम्हाला छब्बीस सहा दोन हजार तेवीस रोजी मयत मोहम्मद हुसैन खान, जे की मयत शाह मोहम्मद खान यांच्या आठव्या पिढीचे आहे, असे आम्हाला वारस घोषित करून सदरील अर्जामधील गट आणि इतर गटाच्या वारस घोषित केलेला आहे. सदरील अर्जामध्ये आम्ही लेखी युक्तिवाद आठ आठ दोन हजार तेवीस रोजी दाखल केलेला आहे आणि लेखी युक्तिवादासोबत वारस प्रमाणपत्राची प्रत तसेच मंत्रालय येथील पत्र दिनांक एकवीस आठ दोन हजार तेवीस जे की माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना पाठविण्यात आले होते आणि त्याच्यात लिहिण्यात आले होते की अर्जदार यांना माननीय न्यायालयाने वारसदार घोषित केलेले आहे. त्या अनुषंगाने आपण चौकशी करून यांचे नाव त्या ऑर्डरमध्ये लिहिलेल्या गट नंबरवर लावण्यात यावे. पण माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी किंवा त्यांच्या जे सहकारी आहेत ज्यांच्याकडे हे काम करायचं होतं त्यांनी काही त्याचं संज्ञान घेतलं नाही. आता सतरा दहा दोन हजार तेवीसला जे आदेश झाली, कायद्यान्वये कलेक्टर साहेबांनी किंवा कोणत्याही खालच्या कोर्टाने आदेश केला तर त्याला आव्हान करण्याकरिता अवधी असते. आता आम जनतेचा जर कोणताही प्रश्न असला किंवा फेरफार करायचे असले तर त्याला कमीत कमी माझ्या मते तरी सहा महिने लागतात. पण हे प्र ऑर्डर झाला सतरा दहाला आणि त्याची जी समरी इन्क्वायरी झा होती ती झाली किंवा काय ते कोर्टामध्ये उघडकीस होईल. पण सहा अकरा दोन हजार तेवीस रोजी ज्यांच्या हक्कात सात सात चार दोन हजार सोळाचा आदेश झाला होता त्यांची नावे रेकॉर्डला आली.
आणि नंतर नऊ अकरा दोन हजार तेवीस रोजीला माननीय रजिस्ट्रार साहेबांनी त्यांच्या शासकीय वेळेचा जास्त वेळ देऊन, त्यांना जास्त पेमेंट भेटी भेटत होती किंवा काय मला माहीत नाही, पण उशिरा रात्री ह्या मिळकतीबाबत मुंबई येथील मनुवीर अग्रवाल, तन्वी अग्रवाल आणि तसेच औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर येथील श्री चव्हाण साहेब यांच्या हक्कात रजिस्टर नोंदणीकृत दस्त करून दिलेला आहे. ते दस्तावरून मी जर ग्राह्य धरलं तर नऊ कोटी पन्नास लाखच्या वरतीचा व्यवहार झालेला आहे. पण मला याच्यात दाट शक्यता वाटते की हा गैरव्यापार खूप मोठ्या प्रमाणाचा असू शकते आणि त्याच्यात शासकीय व इतर लोकांचाही समावेश असू शकते. पण माझ्याकडे जे मार्ग होता कायद्यान्वयाचा मार्ग अपील करण्याचा, ते मी वापरलेला आहे आणि सध्या सदरील मिळकतीबाबत सदरील आदेशला मी आव्हान दिलेलं आहे. आम जनतेस मी हे सांगू इच्छितो की आता पाच जानेवारी दोन हजार तेवीस चोवीसला आणि सहा जानेवारी दोन हजार चोवीसला हॅलो संभाजीनगर, हॅलो छत्रपती संभाजीनगर लोकमत वृत्तपत्रात असं आलं आहे की अब्दी मंडीतील दोनशे पन्नास एकर जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात पाचशे कोटींचा गैर गैरव्यवहार झाले असण्याची शक्यता. आणि त्याचप्रमाणे सहा तारखेच्या त्याच पेपरमध्ये आलेला आहे, तीन दिवसात फेरफार खरेदी विक्रीचा गेम.